हॅलो फ्रेंड, बघा वैरण घेऊन जात आहे मी. फिरण्यासाठी आलो होतो आणि सकाळी सकाळी वैरण घेऊन जात आहे जनावरांसाठी. बघा, हॅलो फ्रेंड, छोटासा ब्लॉग बनवत आहे. लाईक कमेंट करा नक्की. व्हिडिओ आवडला तर शेअर पण करा. बघा, माझी बायको बी सोबत आहे आणि मला दिले बघा. हे बघा, बायको बी सोबत आहे. भारा मला दिले बघा. हो का बघा, घ्या डोसक्यावर भारा, कळतंय म्हणून दिले मला भारा. बघा,
कडगा हात चुकून चला.
तिकडून
हं घाण आहे की नुसतं.
चला, छोटासा ब्लॉग बनवत आहे मित्रांनो. लाईक कमेंट करा, शेअर पण करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा. बघा, स सकाळी सकाळी जनावरांसाठी पाला आणलो आहे. छोटासा ब्लॉग बनवत आहे. कसा वाटला कमेंट करून सांगा. आज आम्ही दोघं पण फिरण्यासाठी आलो होतो. बघा,
घेऊ वरले पेंडी तिकडं.
व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक कमेंट करून सांगा. बघा, आम्ही दोघंजण फिरण्यासाठी आलो होतो आणि बघा गवत घेऊन चालू आहे सकाळी सकाळी. Good morning, good morning.
मला आणायला तुझ्या सोबत तुम्ही हं माझे नाव घ्या. आणा वरली घेते.
हा, मी चार मिनिटाचा ब्लॉग बनवायचा, चार मिनिटाचा. मधलं दाव, मधलं दाव.